तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या संविधान प्रवासामध्ये. आपण संविधानाचा भाग 3 जो मूलभूत हक्क व अधिकारांबाबत होता तो आपण पाहत होतो. तर त्यात आपण काल शैक्षणिक व सांस्कृतिक हक्क पाहिले. तर आपण त्यानंतर आज मालमत्तेचा हक्क म्हणजेच राईट्स टू प्रॉपर्टी हे पाहणार आहोत, ज्यामध्ये एक आर्टिकल येतं जे म्हणजे आर्टिकल नंबर 31 आहे, जो की सुरुवातीला भारतीय संविधानात जमीन मालमत्ता ठेवणे हा आपला मूलभूत हक्क म्हणजेच फंडामेंटल राईट होता. पण काही जमीनदारांकडून जमिनी घेणे राजकारणासाठी किंवा शैक्षणिक कारणासाठी जेव्हा जमिनी लागतात तेव्हा सरकार जेव्हा जमीन घेतं त्या कारणामुळे हा हक्क 44व्या घटना दुरुस्तीनंतर या हक्कामध्ये बदल करण्यात आले, जे की याच्यामध्ये 4 अनुच्छेद करण्यात आले, जो की 31 क, 31 ख, 31 ग, 31 घ हे असे आहेत. तर चला पाहूयात आर्टिकल 31 क. तर आर्टिकल नंबर 31 क हे आपल्याला हे सांगतंय की राज्य जमीन किंवा मालमत्ता घेऊ शकते, की ज्यामध्ये सरकार जनहितासाठी म्हणजेच पब्लिक पर्पजसाठी जमीन किंवा मालमत्तेची खरेदी करू शकते, पण त्यासाठी ठरलेले कंपन्सेशन हे देणे जरुरीचे आहे. जसे की शाळा बांधणे, रस्ते बांधणे या कारणासाठी राज्य जमीन घेऊ शकते. तर आर्टिकल नंबर 31 ख हे कायद्याच्या संरक्षणाबाबत आहे. जर सरकारने जमीन घेण्यासाठी कायदा केला तर त्यावर कोणीही सहज आक्षेप घेऊ शकत नाही. म्हणजे जमीन सुधारणा कायदे म्हणजेच लँड रोवर ऍक्ट किंवा रिफॉर्म ऍक्ट न्यायालयात याद्वारे टिकून राहू शकतात. आर्टिकल नंबर 31 ग यामध्ये काही कायदे न्यायालयीन तपासणीच्या बाहेर, म्हणजेच सरकारने केलेले कायदे विशेषतः जमिनीच्या बाबतीत म्हणजे जमीन सुधारणेच्या संदर्भात असतील ते कायदे न्यायालय विशेषतः तपासू शकत नाहीत. म्हणजे सरकारी जमिनी विषयी संबंध जास्त मजबूत आहे. आर्टिकल 31 ग यामध्ये लोकहिताला प्राधान्य देण्यासाठी कायदा ठरवण्यात आलेला आहे की ज्यामध्ये जर सरकार लोककल्याणासाठी उदाहरणार्थ गरीब लोकांना जमीन वाटणे असेल तर यासाठी जर जमीन वाटत असेल तर तो कायदा म्हणजे इलिगल ठरवू शकत नाही, कारण लोकांच्या हितापेक्षा मालमत्तेचा अधिकार हा काहीच नाही. यामध्ये महत्त्वाचे असे की 1978 मध्ये झालेल्या घटना दुरुस्तीमध्ये आर्टिकल नंबर 31 हा काढून टाकण्यात आला होता व त्याचे 4 अनुच्छेदामध्ये रूपांतर करण्यात आले होते, हे आत्ताच आपण पाहिले. ज्यामुळे आता मालमत्तेचा हक्क हा मूलभूत हक्क नसून म्हणजेच फक्त फंडामेंटल राईट नसून हा लीगल राईट झालेला आहे. धन्यवाद, आतापर्यंत एवढंच. पुढील भाग आपण उद्या पाहूयात. जय हिंद, जय संविधान.